त्याच <laughs> बरोबर <laughs> ओबीसीचं आमचं युवा नेतृत्व ओबीसी साठी लढणारे माननीय लक्ष्मणरावजी सर या ठिकाणी आले मी त्यांचं नांदेड ओबीसी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो ओबीसीचे झुजार नेते फडणवीस सरकार निकाल अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट कुणबी नोंदी कोणी दिल्या कोणी दिल्या बाजूच नांदेड जिल्ह्यातील ओबीसी मायक्रो ओबीसी बलुतेदार भटके मुक्त समन्वय समितीच्या मागण्यांना घेऊन आज नांदेड मध्ये महामोर्चा काढण्यात आला या महामोर्चाला बहुजनांचे नेते श्रद्धे श्री बाळासाहेब आंबेडकर उपस्थित होते ओबीसीचे आमचे अस्मिता मान्य लक्ष्मण हाके साहेब इथे उपस्थित होते ओबीसीचे योद्धे नवनाथाबा वाघमार इथे उपस्थित होते आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि हजारो बांधव त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातला या महामोर्चामध्ये सामील झाला पावसाची परिस्थिती असतानासुद्धा प्रस्थापित निजामी मराठ्यांनी त्रास दिलेला असतानासुद्धा आमचे बांधव त्या ठिकाणी बाहेर पडले हे मी मला कौतुक आहे नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी दोन सप्टेंबरचा जी आरला तीव्र विरोध केला आहे अठ्ठावन्न लाख राज्यभरातल्या बोगस कुंबी नोंदीला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे महाराष्ट्रामध्ये त्वरित जात नाही आहे जनगणना झाली पाहिजे ही मागणी स्पष्टपणे आहे त्याचबरोबर गाव तिथ तालुका तिथं जिल्हा तिथं व त्या ठिकाणी ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वस्तीग्रह झालं पाहिजे अशा आमच्या मागण्या घेऊन हे आजचं आंदोलन झालेलं आहे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावर आलेल्या तो आहेत आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये प्रत्येक सर्कल प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जाऊन फिरणार आहोत ओबीसीनं ओबीसी उमेदवार जे मूळ ओबीसी आहेत त्यांनाच मतदान करावं पक्ष बघू नका पण उमेदवार शंभर टक्के ओबीसीचाच माणसाला निवडून द्यायचं अशा पद्धती आम्ही निर्णय घेणार आहोत आमची समन्वय समिती पूर्ण नांदेड जिल्हाभर फिरणार आहेत आम्ही चांगले ओबीसीचे दोन ओबीसी उमेदवार हो दो असतील तर त्याच्यामधला आमच्या ओबीसीच्या बाजूने कोण उभा होता आणि तिकडे प्रस्थापित निजाम मराठ्यांचा गुलाम कोण होता याची सुद्धा तपासणी आम्ही करणार आहोत जो आमच्या बाजूने आहे त्या आमच्या ओबीसी लढणाऱ्या ओबीसीच्या पाठीशी आम्ही ताकद लावणार हो आम्ही गुलाम, गुलामी गुलामी करणाऱ्या निजामी मराठ्यांच्या दावणीला लावलेल्या ओबीसीला सुद्धा आम्ही निवडून देणार नाही